इचलकरंजी महापालिका निवडणूक रंगात. महायुतीतून राष्ट्रवादी अजित पवार गट दोन जागांवर तर दहा जागांवर मैत्रीपूर्ण लढतीचा निर्धार. इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापले असून निवडणूक रणधुमाळीला वेग आला आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट दोन जागांवर निवडणूक लढवणार असून मैत्रीपूर्ण लढतीत तब्बल दहा जागांवर आपले उमेदवार उभे करण्याचा ठाम निर्धार करण्यात आला आहे. ही माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. महापालिका निवडणुकीसाठी भाजप व शिवसेना शिंदे गटाने आधीच कंबर कसली असताना आता महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अधिकृतपणे सहभागी झाल्याने निवडणूक अधिकच चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. महायुतीच्या माध्यमातून निवडणूक ताकदीने लढवण्याचा निर्णय घेत उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. महायुतीतून प्रभाग क्रमांक एट अ मधून सौ दीपाली सचिन कांबळे आणि प्रभाग क्रमांक दोन ड मधून श्री सुहास अशोकराव जांभळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच मैत्रीपूर्ण लढतीसाठी प्रभाग क्रमांक तीन अ सौ मानसली मिथुन नंदुरकर, तीन ब श्री शिवाजी उत्तम शिंदे, तीन क सौ प्रियदर्शिनी सुनील बेडगे, तीन ड श्री अशोकराव रामचंद्र जांभळे, प्रभाग क्रमांक नऊ ब सौ तनुजा आकाश माने, प्रभाग क्रमांक दहा ड श्री अमित सुरेश गाताडे, प्रभाग क्रमांक अकरा अ श्री इस्माईल अब्बास समडोळे, अकरा ब सौ शबाना इस्माईल समडोळे, अकरा क सौ लक्ष्मी संजय बडे आणि अकरा ड श्री शशिकांत धोंडीराम देसाई यांना उमेदवारी देण्यात आली असल्याचे पाटील आसुर्लेकर यांनी सांगितले. ही निवडणूक राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते नामदार हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली सर्व ताकदीनिशी लढवण्यात येणार असल्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला. या पत्रकार परिषदेला माजी आमदार अशोकराव जांभळे, इचलकरंजी शहराध्यक्ष सुहास जांभळे, सेवादल प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, केडीसीसी बँकेचे माजी संचालक आसिफ फरास, माजी नगरसेवक तौफिक मुजावर, रमेश कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.